जय वीरकले भासवान, जय आदिवासी. तर देखा भासवान, तर आपण सेंधवाला वाजायला येलेत भावसवान. तर आता साईड भावसवान हवे टच आडे ना एक किलोमीटर हवे. तर तसा की आपण आडे एकदम मस्त जागावर आहेत भावसवान. दुर्गा माताना मंदिर पण आडे, मंदिरा मंदिर बी आहे भावसवान. आडे दुर्गा मायना मंदिर पण येत आमून. जसा की आपला मांग देखील राहतो म्हणून बाय लोक आडे तयारी करणार जपानी, बाकी जागे बाकी जपणे लागी राहणी. तर चला मी तुम्हाला देखाडस. याच्या काही आपला बाय लोक येत आडे बसेल. तर चला भाऊसवान, तर मी तुमले देखाडस आडे. देखा आडे बी बाकी जपेले तर या देखा. हा तर भाऊसवान आता आपण आता रात देखा भाऊसवान, इथला खतरनाक जागा आहे भाऊसवान. आडे बी देखल्या अंधारा मग तुमला देखावा नाही तरी आडे जरा देखा भाऊसवान. आडी एक गणा स्पेशल सामान आहे आडे देखल्या तुमला देखावा नाही अंधारामध्ये शायद, पण मी तुमला त्याचा पुरा क्लिअर देखाडसो. तर देखल्या भाऊसवान आडे इतला खतरनाक जागा आहे भाऊसवान, तुमले शायद अंधाराम देखावा नाही. हां चला भाऊसवान, आपण आता ही लागून येतच. आणि आता पाणी बी पडेल भाऊसवान आडे. जसा की तुम्ही देखनात का जसा देखा भाऊसवान आव गेट आहे माताना आणि आपली गाडी उभी आहे बेंडनी. आणि आपण आता नेलेत भावसन नाव जो रस्ता आहे त्याला बँडवाजी नेलेत भावसन. आणि आडे देखा भावसन आडे झोपडी बी आहे, आडे ती माय बसेल आहे. हा जसा की देखा भावसन आडे किती खतरनाक लाईट बी लायलेत भावसन. जसा बाहेर ना बॅकग्राऊंड तुम्ही देखणार देखणार पण आडे देखल्या भावसन. आडे ना आपलं दुर्गा माता देखाय नाही भावसन, देखा तुम्ही नेमकून. चला भावसन, तर भावसन असं आपलं सपोर्ट करा भावसन. आपण नवा नवा ब्लॉग आपण लयसूत, तर असा सपोर्ट करा आपलं. देखा भावसन आडे ना आणि रातला एकदम खतरनाक वाटे भावसन. तसंच आमले जब बी नाही लागी रे बडा जन जागी आहेत देखल्या. आता दोन वाजे जायलेत भावसन, तर बडा जन जागी आहेत देखल्या. आडे पाणीनी व्यवस्था बी बटी व्यवस्था आहे भावसन. रातलं काहीच टेन्शन नाही भावसन. आणि ते एक गणा देखल्या भावसन तडे एक गे चालस. तर भावसन आपण आडे दिनला व्हिडिओ शूट करसूत, फोटो शूट करसूत भावसन. तर चला भावसन, भेटूच नेक्स्ट ब्लॉगमा. जय आदिवासी, जय खानदेश. चला भावसन. आओ देखा, आओ जो रस्ता आहे ना भावसन, आओ रस्ता आहे येवाना भावसन, दुर्गा माताना मंदिर आहे भावसन. आणि तदा त्या दोन जण इराणात ना भावसन, त्या आमलं नाश्ता चहा पाणी लाईन इराणात. आणि आता देखल्या भावसन सुपरमॅन बी आहे. आणि आपला त्या बाय लोक दोन बसेले. देखा भावसन दुर्गा माताना मंदिर. तर तुमलं देखाडसो आडे ना लोकेशन. चला बोलो मी गाईस.
तर देखा भावसवन, तर आपण ही लागेले आडे देखल्या भावसवन, रातना बॅकग्राऊंड लोकेशन दिनला देखा तुमला देखल्या आपण आडे एवढी जागा फिरन तू रातले. देखले आडे कितला खतरनाक आहे भावसन, फोटो शूटला बी आणि व्हिडिओ शूटला बी. आणि देखा भावसन, आता दोन भाऊ आहेत आपला, हा तो पूजा. तर चला भावसन, माताना दर्शन कराडच तुमले, असं सपोर्ट करा ना. देखल्या भावसन, आडे भोलेनाथ बाबा बी आहे देखल्या. आणि आपला बजरंगबली बाबा आडे मंदिर बी आहे भावसवन. जय बजरंग. आणि माताना देखल्या भावसवन, माता आडे आहे दुर्गा माता. तर देखल्या भावसवन, तुम्हाला जसं की रातलं दा दावणच होतो मी. जय माता सरी आशीर्वाद. तर देखल्या भावसवन, आता हॉल बी आहे आडे, आडे भजन पार्टी रास. देखले आडे ना बॅकग्राऊंड लोकेशन, काही कार्यक्रम होईना तर तो आडे ठेवतात भावसवन. आडे ना एक नंबर आहे भावसन. आडे आमून रात आज रातभर आडेच होतो भावसन, मुक्काम होतो आडे. जसा की आडे देखल्या भावसन, हे पुरी सुविधा आहे भावसन. आडे पाणी पिवानी सुविधा बी आहे भावसन देखल्या. आणि आता बी देखल्या भावसन. तर जसा की मी तुम्हाला सांगतो भावसन, तर आपण सकाळला आडे येईलच भावसन. सकाळी मग मतलब आडेच होतो भावसन आम्ही. तर सकाळी तुम्हाला सांगणं होतो, सकाळी धावसू. तर चला भावसन, भेटू असा न्यू ब्लॉग मग भेटूच भावसन. तर असाच सपोर्ट करा मला, असा नवीन नवीन ब्लॉग लयचो आपण पुन्हा भाऊ. देखल्या भावसन, तो देखा गेट. तर आपला पंड्या भाऊ बी आहे बसेल उभा आहे पण. हा चालेल भावसन, पंड्या भावाला बी सपोर्ट करा ना. पंड्या भील असा इंस्टाग्रामवर I D B आहे भावसन ते नाही तर ते सपोर्ट करा ना. आणि यूट्यूबला बी आहे भावसन. तर जय आदिवासी भावसन, जय खानदेश. तर भेटूच नेक्स्ट ब्लॉगमा. चला.